चार पुत्र होते, परंतु एक सुद्धा जवळ नव्हता, कारण श्रावणाच्या आईवडिलांचा शाप होता. आम्ही त्या ठिकाणी पुत्र वियोगानं मरतोय, त्याप्रमाणे तू सुद्धा पुत्र वियोगानं मरणार आहे. त्या ठिकाणी दोघेही त्या ठिकाणी श्रावणाच्या आई वडिलांनी प्राण सोडला, प्राण सोडला श्रावण आणि त्याचे आई वडील तिघांची चिता रचण्यात आली, अंत्यसंस्कार केले आणि राजा दशरथ धबधबत्या पावलानं अयोध्येमध्ये आला आणि थेट कैकेयीच्या महालात गेला. कुठं? कैकेयीच्या महालात गेला. कैकेयीला सगळी हकीकत सांगितली, वसिष्ठांना हकीकत सांगितली सगळी. वसिष्ठ मला घाबरू नको राजा, आपल्याला आता काय करायचं, तीन श्वापद मारले, दोन आनंद, एकीकडे आनंद होतो आणि एकीकडे दुःख. त्यांना तिघा जणांना मारलेलं दुःख आणि आनंद कुठं, मुलगा होणार आहे, आनंद होता. मग वसिष्ठांनी सांगितलं त्यासाठी तुला पुत्र कामेष्टी यज्ञ करायचा आहे. मग विभांडक ऋषीचे पुत्र शृंग ऋषी याला पाचारण्यात आलं आणि त्या ठिकाणी पुत्र कामेष्टी यज्ञ केला आणि शेवटी सगळ्यांनी आहुती दिली. बोलिये यज्ञ नारायण महाराज की, बोलिये यज्ञ नारायण महाराज की. शेवटी आहुती दिली आणि त्या ठिकाणी पुत्र कामेष्टी यज्ञ केला. मग प्रसाद दिला त्यांना, बघा वसिष्ठांकडे प्रसाद दिला. मग तीन भाग दिले. किती? तीन भाग. अं, पहिली कोण होती? सुमित्रा, दुसरी कैकेयी आणि तिसरी कौशल्या, बरोबर का? सुमित्रा, सुमित्रेला अर्धा भाग दिला पहिल्यांदा, दुसऱ्यांदा अं, कै कौशल्याला दिला अर्धा भाग आणि शेवट कैकेयीला दिला. शेवट कैकेयीला दिला, त्यामुळे कैकेयी रुसली रुसली. मग तो पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला आणि तो अंजनी मातेने सेवला. त्या ठिकाणी पवनपुत्र हनुमंताचा जन्म आहे. पवनपुत्र हनुमान की, पवनपुत्र हनुमंताचा जन्म झाला. आणि मग रुसली. पण आता कैकेयीकडचा भाग पूर्ण संपला. मग कौशल्यानं आणि सुमित्रेनं दोघीतला अर्धा अर्धा भाग कोणाला दिला? कैकेयीला दिला. कैकेयीकडे किती भाग झाले? दोन भाग, आणि या दोघींकडे एक एक भाग झाला. म्हणून कैकेयी मातेला दोन पुत्र सांगितले जातात, सुमित्रेला एक आणि कौशल्याला एक पुत्र सांगितला जातो. मग परंतु झाला असं रामायणाच्या आधारे कैकेयीला एक पुत्र आहे, सुमित्रेला दोन पुत्र आहेत आणि कौशल्याला एक पुत्र आहे. मग झालं सगळं आणि पंधरा तिथ्यांनी लाईन लावली. किती? पंधरा तिथ्यांनी लाईन लावली. प्रभू रामचंद्राचा जन्मकाळ जवळ आला, पंधरा तिथ्यांनी लाईन लावली. अं, पहिल्या दिवसाला काय म्हणायचं मला आठवत नाही एकदम येणे नव्हते. प्रतिपदा, प्रतिपदा म्हणते मुझमें प्रकट हो जाओ भगवान. द्वितीया म्हणते मुझमें प्रकट हो जाओ भगवान. तृतीया म्हणते मुझमें प्रकट हो जाओ. चतुर्थी म्हणते मुझमें प्रकट हो जाओ भगवान. पंचमी म्हणते मुझमें प्रकट हो जाओ भगवान. षष्ठी म्हणते.